नमस्कार मंडळी, तुम्ही फोटोमध्ये पाहिलाच असाल, आज मी तुम्हाला सोप्या पद्धतीमध्ये वाळवणाची अशी रेसिपी बनवून दाखवणार आहे. लहान मुलांना तर ती आवडतेच, पण ह्याला खाल्ल्यानंतर लहानपणाची आठवण नक्की येते. बाजारामध्ये जशी भेटते तशी एकदम खुसखुशीत आणि चौपट फुलणारी ह्या पापड्या मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. म्हणजेच की रंगीबेरंगी नळ्या मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. एकदम सोप्या पद्धतीमध्ये 100% सर्वांना जमतील. अगदी नवशिके पण पहिल्या वेळेस बनवतील तर न चुकता परफेक्ट ही रेसिपी येणार. तर इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, घरचं दळलेलं तांदळाचं पीठ आहे. तुम्हाला तांदळाचं पीठ काढता येत नसेल तर कोणतेही जुने तांदूळ घेऊ शकता. त्याला स्वच्छ धुवून पंख्याखाली चांगलं 4 ते 5 तासापर्यंत कोरडं होईपर्यंत सुकवून घ्यायचं आहे. मग मिक्सरला ते बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे मी रेशनिंग तांदळाचा वापर केलेला आहे आणि वजनी प्रमाणामध्ये पाव किलो इतकं मी तांदूळ घेतलेले आहे, म्हणजेच की तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अशी कोणतीही वाटी सेट करून ठेवा. ही वाटी मी पाव किलोच्या मापाप्रमाणे सेट करून ठेवलेली आहे. आता मी सोडा नाही वापरणार आहे, ह्याच्यामध्ये मी वापरणार आहे अर्धा ते पाव चमचा पापडखार आणि सोबतच चवीनुसार मीठ. मीठ जरा जपूनच वापरायचं आहे, कारण की पापडखारमध्ये मिठाचं प्रमाण असतं. तुम्ही वाटलंच तर तुमच्याकडे पापडखार नसेल तर तुम्ही त्या जागी खाण्याचा सोडा पाव चमचा वापरू शकता. आता ह्याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी मिक्स करायचं आहे. नॉर्मल पाणी आहे, रूम टेम्परेचरचं, थंड किंवा गरम पाणी आपल्याला वापरायचं नाही. थोडं थोडं पाणी मिक्स करत ह्याला एकदम सैल असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला उकड नाही काढायचं ना पिठाला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. एकदम सोप्या पद्धतीमध्ये झटपट कसा होईल हा वाळवणाचा पदार्थ नक्की तुम्ही पहा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा आणि लाईक केल्यानंतर नक्की तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, ही रेसिपी कशी वाटली. माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर बाजूची घंटी नक्की दाबा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल. थोडं थोडं पाणी वापरून आपल्याला सैल पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर मंडळी, तांदळाच्या पिठाला जितकं जास्त मळणार तितकं एकदम लवचिक होणार आणि जितकं लवचिक जास्त होणार तितकं आपल्याला चांगला आकार ह्याला देता येणार. म्हणून शक्य असेल तितकं याला मळून घ्यायचं आहे. मी 5 मिनिटापर्यंत ह्याला चांगल्या प्रकारे मळून एकदम मऊ करून घेतलेला आहे. पाहू शकता एकदम मऊ झालेला आहे. थोडंसं पीठ घ्यायचं आहे आणि चेक करायचं आहे याचा गोल गोल चिपट्या होतात की नाही, म्हणजे आपल्याला आकार देता जमणार की नाही. हे असं गोल गोल चिपट्या करून बघायचं आहे. असं पाहू शकता अशा नळ्या बनतायत. हे पहा, अशा नळ्या बनायला पाहिजेत, म्हणजे पीठ चांगल्या प्रकारे आपण तिंबून घ्यायचं आहे, म्हणजेच की मळून घ्यायचं आहे. आता ह्या पिठाचे आपल्याला 3 समान भाग करायचे आहेत. तर 3 समान भाग का करायचे आहे तुम्हाला कळेलच. असे लहान लहान 3 समान भाग करून घेतो अगोदर, मग तुम्हाला कळेल. हे पाहू शकता हे 3 समान भाग. आता आपल्याला ह्याच्यामध्ये फूड कलर मिक्स करायचा आहे. फूड कलर पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण लहान मुलांना खाण्यासाठी जरा हा स्नॅक्स चांगला लागेल, म्हणजे दिसायला चांगला दिसेल की लहान मुलं आवडीने खातील. इथे तुम्ही तुमच्या आवडीचे फूड कलर घेऊ शकता. इथे मी हिरवा घेत आहे आणि पिवळा घेत आहे आणि लाल घेत आहे. 2-2 थेंब टाकायचे आहे, जास्त नाही टाकायचं. हे पिवळा आणि हिरवा झाला आता आणि हा लाल.
तुम्ही वाटलंच तर पूर्ण पांढऱ्याच नळ्या बनवला तरी काही हरकत नाही. आता ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करत मिक्स करून घ्यायचा आहे आणि पुन्हा ह्याला 1 ते 2 मिनिटापर्यंत मस्तपैकी मळून घ्यायचा आहे आणि लागेल तसा ह्याच्यामध्ये फूड कलर मिक्स करायचा आहे. तर आपण पाहू शकता तिन्ही कलरचे मी गोळे तयार करून घेतलेले आहे आणि पुन्हा एकदा एकाच मिनिटापर्यंत प्रत्येक गोळ्याला मळून घ्यायचा आहे आणि ह्याचे लहान लहान उंडे करून घ्यायचे आहे. लिंबा एवढे उंडे करून घ्यायचे आहेत बरं का. पीठ थोडंसं कोरडं पडलेलं आहे आणि कलर मिक्स करताना पीठ जास्त सैल झालं असेल तर एकाच चमचा आणखीन तुम्ही तांदळाचं पीठ वापरू शकता आणि ह्याची कन्सिस्टन्सी एकदम सैल करू शकता, कारण की कलर मिक्स करताना पीठ हाताला जास्त चिटक, मग त्यामुळे तुम्हाला 1 ते 1.5 चमचा तांदळाचं पीठ वापरावं लागेल. असं प्रत्येक गोळा आपल्याला मळून घेतला की ह्याच्यामधला थोडासा आपण लिंबा एवढा गोळा घ्यायचा आहे आणि ह्याच्या आता लहान लहान गोळे बनवून घ्यायचा आहे. असा उंडा बनवून घेतला की याला सुक्कं पीठ लावायची गरज नाही, कारण की चांगल्या प्रकारे मऊ झालेला आहे आणि अजिबात हे लाटण्याला चिटकणार नाही. आणि आपल्याला चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. चपातीपेक्षा थोडंसं पातळ लाटलं तरी चालेल, म्हणजे आकार द्यायला अवघड जाणार नाही. ह्याला इतकं पातळ लाटून घ्यायचं आहे, चपातीपेक्षा थोडंसं पातळ किंवा चपातीसारखंच लाटलं तरी काही हरकत नाही. आता काय करायचं आपल्याला, थोडीशी याची काटं आपल्याला काढून घ्यायची आहे, म्हणजे वाकडं तिकडं डिझाईन आलेलं आहे ना, ते काढून आपल्याला चौकोन बनवायचं आहे. असं चौकोन काढून झालं की एखादी पेन्सिल घ्यायची आहे आणि पेन्सिलला थोडंसं बाहेरील बाजूला तेल लावून घ्यायचं आणि ह्याला असं आपल्याला गुंडाळून घ्यायचं आहे. बघायचं अगोदर माप किती येतं, त्या मापानेच आपल्याला थोडंसं ह्याला असं कापून घ्यायचं आहे. थोडीशी जाडच पेन्सिल घ्या, जास्त पातळ घेऊ नका, किंवा एखादा मार्कर घेतला तरी चालेल. तुम्हाला एक डिझाईन मी बनवून दाखवतो, त्या हिशोबाने तुम्ही संपूर्ण नळ्या बनवून घ्यायचा आहे. हे असं ह्याचं तोंड बंद करून घ्यायचं, हलक्या हाताने तोंड बंद करायचं बरं का, जास्त दाब द्यायचा नाही. जास्त दाब दिला तर ह्या पापड्या तुटणार, म्हणजे ही पट्टी बनवलेली ही तुटणार, म्हणून हलक्या हाताने असं दाब द्यायचा आहे, असं मुठ्ठीने दाब द्यायचा. एकदम सोपी रेसिपी आहे, कमी वेळेमध्ये जास्त तुम्ही अशा नळ्या बनवू शकणार आणि वर्षभर टिकणार सुद्धा. आता हळूवारपणे ह्याला आपल्याला बाहेर काढायचं आहे. हे पाहू शकता, हळूवारपणे काढायचं आहे. पेन्सिलला तेल लावल्यामुळे लगेच हे डिमोल्ड होतं. हे पहा, आता ह्याला आपल्याला कापून घ्यायचं आहे. ह्याला थोडंसं साईडला घेतो. आता आपल्याला याला लहान लहान बोटा एवढं कापून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने सर्व पिठाचे तुम्हाला नळ्या बनवायच्या आहेत. आता ह्याचं तोंड बंद झालेलं आहे, ते कसं उघडायचं तेही तुम्ही लक्षात घ्या. ह्याला थोडंसं आपल्याला असं हलकासा दाब द्यायचा आहे, हलकासा दाब देऊन असं रोल करायचं आहे. हे तोंड उघडलं ना, पाहू शकता मस्त तोंड उघडलेलं आहे. अशा पद्धतीने मी सर्व नळ्या बनवून घेतो आणि तुम्हाला लगेच पुढची स्टेपसुद्धा दाखवतो.
तर मंडळी, नळ्या मी इडली स्टीमरमध्ये वाफवून घेणार आहे. एका खाण्यामध्ये मी जवळपास 8 ते 9 नळ्या ठेवलेल्या आहेत. तुम्ही 10 ठेवू शकता, 12 ठेवू शकता. आणि इडली खाण्याच्या प्रत्येक खाण्याला तेल लावायचं आहे, म्हणजे डिमोल्ड होताना सहज डिमोल्ड होईल. खालती थोडंसं पाणी ठेवायचं आहे आणि एक लिंबाचा तुकडा ठेवायचा आहे, भांडं काळं होऊ नये म्हणून.
पाणी गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला एक एक करून इडली स्टीमरचे भांडे ठेवायचे आहे. मी थोडंसं हे पांढरं पण ठेवलेलं आहे, म्हणजे व्हाईट कलरचं पण नळ्या बनवलेल्या आहेत. तुम्ही वाटलंच तर एकाच रंगाचं बनवलं तरी काही हरकत नाही. आता गॅस फास्ट करायचा आहे आणि 2 मिनिटापर्यंत आपल्याला ह्याला स्टीम द्यायचा आहे. जास्तीत जास्त 3 मिनिटापर्यंत द्या, त्याच्यापेक्षा जास्त द्यायचं नाही, नाहीतर भेगा पडतील. म्हणजेच की 2 ते 3 मिनिटामध्ये 100 नळ्या जवळपास तयार होतात. तर मंडळी 2.5 ते 3 मिनिटं झालेली आहेत. आता झाकण काढायचं आहे आणि तुम्हाला दाखवतो कसं स्टीम झालेलं आहे. तुम्हाला झूम करून दाखवतो, अजिबात भेगा पडलेल्या नाहीत. का भेगा पडल्या नाहीत माहिती आहे काय? मी ह्याला चांगल्या प्रकारे 5 ते 7 मिनिटं मळून घेतला आहे. तुम्ही कमी मळलात तर ह्याला भेगा 100% पडणार, म्हणून मळणं जास्त महत्त्वाचं आहे. आणखीन एक टिप देतो, तुम्हाला अशा नळ्या बनवायच्या नसतील, म्हणजे जास्त कुटाने वाटत असेल, अगोदर आपण जे उंडे बनवलं होतो ना 3 समान भागामध्ये, त्याला तुम्ही वाफवून घेऊन मग त्याच्या नळ्या बनवू शकता. त्याच्याने काय होतं माहिती आहे काय, त्या उंड्यांना म्हणजे त्या पिठाला वाफवून घेतल्यावर मळताना जास्त मेहनत लागते, मग हात दुखायला लागतात. मग असं तुम्ही केला तर तुमचं काम एकदम सोपं होईल, मळायला जास्त जोर लावावा लागणार नाही. आता मी गॅस बंद करतो आणि अशाच पद्धतीने सर्व नळ्या मी वाफवून घेतो 2 ते 3 मिनिटापर्यंत. चांगल्या पद्धतीने तुम्ही मळून घेतलात तर 4 ते 5 मिनिटापर्यंतही तुम्ही ह्याला स्टीम देऊ शकता, अजिबात भेगा पडणार नाही. आता ह्या इडली पात्राला काढतो आणि अशाच पद्धतीने सर्व नळ्या मी बनवून घेतो. तर मंडळी आपण पाहू शकता पाव किलो तांदळाच्या पिठाने म्हणजेच की 1 वाटी तांदळाच्या पिठाने असे 6 प्लेट नळ्या भरून झालेल्या आहेत. अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने 100% पहिल्या वेळेस सुद्धा तुम्ही बनवला तर अजिबात चुकणार नाही. असं प्लेटमध्ये आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. चांगल्या प्रकारे ह्याला वाफवून घेतल्यावर 2 मिनिटांमध्ये 100 नळ्या तयार होतात. आणि तुम्ही पंख्याखाली सुकवत असाल तर 2 दिवस ह्याला पंख्याखाली सुकवायचं आहे. आणि उन्हामध्ये सुकवत असाल तर सकाळी 10 वाजता उन्हामध्ये ठेवायचं, संध्याकाळी 5 वाजेपर्यंत चांगलं कडकडीत हे सुकले जातात. आता मी याला 2 दिवस पंख्याखाली ठेवणार, मग तुम्हाला पुढची प्रक्रिया दाखवतो हे कशा पद्धतीने 3 पटीने 4 पटीने टम्म फुगले जातात.
तर मंडळी 2 दिवस पंख्याखाली घरीच मी सुकवलेले आहेत आणि ह्या तांदळाच्या पिठाच्या नळ्या पूर्णपणे तयार झालेल्या आहेत. चांगले एकदम कडकडीत सुकलेले आहेत बरं का. ह्याला बॉबीही बोललं जातं किंवा तांदळाच्या पिठाच्या पापड्या बोलल्या जातात, नाव काही पण द्या. खाण्यासाठी इतके चविष्ट होतात आणि इतके खुसखुशीत होतात, तुम्हाला प्रत्यक्षात दाखवतो मी आता.
तर मंडळी तेल चांगल्या प्रकारे आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेलामधून हलकासा धूर निघत आहे तरच आपल्याला नळ्या या तेलामध्ये हलक्या हाताने सोडायचं आहे बरं का. असं हलक्या हाताने सोडायचं आहे आणि असं पसरवायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता प्रमाणापेक्षा चौपट फुललेल्या आहेत ह्या नळ्या आणि अशा पद्धतीने तुम्ही नळ्या बनवला तर अजिबात तुमच्या नळ्या चुकणार नाहीत. मस्त एकदम खुसखुशीत होतात आणि मला जितक्या नळ्या लागतात तितक्या तळून घेतो आणि याला प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवतो. तर मंडळी आपण पाहू शकता प्लेट भरून मी नळ्या तळून घेतलेल्या आहेत जेवताना तोंडी लावण्यासाठी आणि ह्याचा आकार पाहू शकता दुपटीपेक्षा जास्त वाढलेले आहेत आणि एकदम खुसखुशीत.
हे पाहू शकता, तोंडात टाकतात विरघळणार, वर्षभर टिकणार. आणि ह्या उन्हाळ्यामध्ये तुम्ही अशा नळ्या नक्की बनवा तांदळाच्या पिठाच्या. आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये कळवा.